आता मी गुळांबा बनवणार आहे, तर त्यासाठी 1 किलो कैरी घेतलेली आहे. कैरी अशा मोठ्या चांगल्या आणि दिसायला पण छान आहेत, एकदम ताज्या. आणि रात्रभर हे पाण्यात ठेवल्या होत्या आणि आता चांगल्या पुसून स्वच्छ कोरड्या करून आता हे खिसून घ्यायच्या. ते साल काढून घ्यायचे त्याचे चांगले, असं पूर्ण चांगले साल काढून घ्यायचे, चांगलं पांढरं हे दिसत हिरवा कलर सगळा काढून घ्यायचा साईडला आणि नंतर मग खिसून घ्यायचं.
बरं,
असे पूर्ण हे कुई दिशेपर्यंत पूर्ण खिसून घ्यायचं चांगलं.
मग काय नाही करायचं आज जास्त, थोडं करायचं, थोडंच करणार.
थोडंच करायचं. ह्याला साल बघा काढाय किती वेळ लागतो आपल्याला, हे काय एवढा टाइम.
आमच्या लहानपणी ना आम्ही असं रानात जायचो कैऱ्या आणण्यासाठी, आणि कैऱ्या आणल्या की आमच्या याच्या पाठीमागं लागायचं, आम्हाला गुळ आंबा बनवून दे, आम्हाला गुळ आंबा बनवून दे. जेव्हा ते आई बनवून देईन खाईन तेव्हाच गप बसायचं. तेव्हाच्या आठवणी ना अशा काय बनवाय गेलं की आईच्या आठवणी मग चालू राहते त्यासारखं. असं बारीक खिसून घ्यायचं, लय मोठं मोठं जाड जाड नाही खिसायचं, म्हणजे पटकन गुळामध्ये शिजून निघतं हे चांगलं. कढई गरम झालेले आहे, आता ह्याच्यामध्ये मी तूप टाकून घेते. तूप आपलं घरचं बनवलेलं आहे, साजूक तूप आहे चांगलं. दालचिनी टाकायची थोडी, एक 6-7 लवंगा टाकायच्या. गुळांब्यामध्ये तूप घातलं ना अजूनच टेस्ट वाढते, त्याकरता तूप टाकायचं असतं. कैरी खिसून घेतलेली असं चांगलं थोडंसं पिळून टाकायचं त्याच्यामध्ये. त्याला आता आपण 1 किलो गूळ खिसून घ्यायचं आहे. गुळांबा बनवायचं एकदम सोपं काम आहे, ह्याला काही लय आटाच नाही. जेवढा गुळ असेल तेवढी कैरी खिसून घ्यायची, सोपं काम आहे. आमच्या माधवचं सारखंच चाललं होतं, आजी गुळांबा बनव गुळांबा बनव. म्हणलं आज बनवतेच पटकन तुझ्यासाठी. कसं आहे, पोरांची आवड असते ना, ते करायच लागते आणि हे सीझनलाच मिळते. आता नाही केलं तर वर्षभर काय खाणार मग, आपल्या वर्षाचं एकदाच करून ठेवायचा भरपूर.
असं गूळ टाकून घ्यायचा, हलवत हलवत टाकायचा. अगोदर थोडासा टाकून असं हलवून घ्यायचं आणि नंतर परत टाकायचा राहिलेला.
बरं.
त्याच्यामध्ये 1 चमचा विलायची पावडर टाकायची. आता आपला गूळ पूर्ण विरघळलेला आहे. आता नुसतं असं हे हलवत राहायचं चांगलं, म्हणजे खाली चिटकणार नाही. गुळ आंबा हा पोळीबरोबर, भाताबरोबर, इतर कधी असं कुठल्याही जेवणाबरोबर खाल्ला तरी चालतंय. आणि ते म्हणजे आता आंब्याच्या सीझनमध्येच ते बनवलं जातं ना, आणि बनवून ठेवलं म्हणजे मग ते वर्षभर कशासोबतही खाल्लं तरी चालतंय. अगदी पाहुणे आल्यानंतर त्यांच्या ताटाला थोडं वाढलं तरी सुद्धा चालतंय ते. गुळ आंबा म्हणजे हा लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडतो, कारण हा आंबाच असा आहे की कुणाला आवडत नाही असं नाहीच. आवडीचंच हा हे एक फळ आहे, फळाचा भाग आहे तो. प्रत्येकाला ते आवडतं, कच्चा असो, तयार झालेला असो, अगदी लोणचा असो किंवा गुळांबा असो, हे सगळ्यांसाठी हे आवडीचा पदार्थ आहे. आता आपला गुळांबा तयार होत आलेला आहे. कलरही छान आलाय आणि दिसायला पण एकदम छान दिसतोय. चांगलं घट्ट होत आलेलं आहे. अजून 1-2 मिनिटच ठेवायचं याला, जास्त घट्ट करायचं नाही. जास्त घट्ट केलं तर पाक कडक होईल. त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. तर आपला गुळांबा तयार झालेला आहे. वासही एकदम खमंग सुटलेला आहे, एकदम छान झालेला आहे. आता थोडं थंड करायला ठेवू आणि नंतर मग बरणीमध्ये भरून टाकायचं.
Subscribe now and press the bell icon.